नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या 3 तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, लीला हरवलेली असते. एजे तिला हुडकत असतात आणि फायनली लीला एजेंना दिसते. एजे तिच्यावरती चिडतात आणि बोलतात, लीला अगं मी तुला किती वेळा सांगितलंय मला सांगून कुठेच जायचं नाही, हा एरिया तुझ्यासाठी नवीन आहे, तू जर कुठे हरवलीस तर मी काय करायचं? तेव्हा लीला बोलते, एजे इथे जवळच एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपण जे काही मागू ना ते खरं होतं असं मला कळलंय आणि तिथे मला तुमच्या दीर्घायुष्यासाठी मन्नत मागायची आहे. आणि लीलाच्या तोंडून हे सगळं ऐकून एजेना खूप छान वाटतं. एजे बोलतात, लीला अगं एवढं प्रेम कोण कोणावरती करतं, तेही आजच्या जगात? तेव्हा लीला बोलते, मी करते, मी तुमच्यावर खूप प्रेम करते एजे आणि कायम करत राहीन. आणि तेवढ्यातच लीलाच्या मागे तो शूटर उभा असतो. तो बरोबर लीलावरती शूट करतो. तिच्या मागे गोळी लागते, म्हणजे तिच्या पाठीवरती गोळी लागते आणि लीला एजेंच्या मिठीत पडते. एजेंना काहीच कळत नाही की लीला त्यांच्यावर अशी कोसळून का पडली. ते तिला पकडायला जातात तर त्यांच्या हाताला रक्त लागतं, आणि एजेंना कळून चुकलेलं असतं की लीलाला गोळी लागली. ते अक्षरशः वेडे पिसे होतात, जोरजोरात खुळ्यासारखं ओरडू लागतात. एजे जोरजोरात ओरडू लागतात, लीला अगं लीला जागी हो, म्हणून मी तुला प्रेम व्यक्त करत नव्हतो, कारण मी ज्या ज्या लोकांवरती प्रेम केलंय ना ती लोकं मला सोडून गेलेत. आधी मी अंतरावरती जीवापाड प्रेम केलं पण ती मला मध्ये सोडून गेली. आता मला तुला नाही गमवायचं लीला, मी हे सगळं सहनच करू शकणार नाही. लीला प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मला फार भीती वाटते, मी तुला काहीच होऊ देणार नाही आणि तू जर आता गेलीस ना तर मी नाही जगू शकणार, असं म्हणतच ते तिला उचलतात आणि जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. ते डॉक्टरला बोलतात, डॉक्टर कितीही पैसे लागले, काही एक लागलं तर सांगा, जगातले बेस्ट डॉक्टर बोलवा, बेस्ट ट्रीटमेंट करा, जेवढे पैसे लागतील तेवढे सगळे पैसे मी तुम्हाला द्यायला तयार आहे, पण लीला वाचली पाहिजे. तेव्हा डॉक्टर बोलतात, ठीक आहे, आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करू. तेव्हा आता लीला वाचू शकेल का हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि लीलाला वाचवण्यासाठी एजे नक्की काय करतील, ते असं काय खडतर करतील ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.